ही basundi तयार झालेली आहे. पहा, खूप सुंदर अशी आपली basundi तयार झालेली आहे. तर पहा, तुम्हीही अशा पद्धतीची basundi जरूर करा आणि अशी परिपूर्ण थाळी तयार करा. खूप छान चपाती आहे, त्या सॅलड आहे, आमटी आहे, भात आहे आणि लोणचं आहे. माझ्या हातामध्ये गाजर दिसत आहे ना, आज आपण गाजराची रेसिपी काय बनवणार आहोत, आगळी वेगळी आणि अतिशय सुंदर अशी रेसिपी बनवणार आहे, अगदी युनिक अशी. तर gajrapasun आपण basundi बनवणार आहोत. आता ती basundi कशी बनवायची पहा. चला या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये आणि basundi कशी बनवली जात आहे ते पहा. पहा, आपण हे गाजर घेतलेले आहेत चिरून, हे आपण आता धुवून घेणार आहोत. पहा, गाजर आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये अर्धा फुलपात्र आपण पाणी ओतलेलं आहे. आता आपण हे कुकरला लावत आहोत. कुकरला लावून आपण याच्या 3 शिट्ट्या काढणार आहोत. पहा, आपण हे कुकरात हे गाजर ठेवलेलं आहे. आपला इकडे कुकर होत आहे तोपर्यंत आपण इकडे कणिक मळून घेऊया. आपण Gajrachi basundi बनवत आहोत, खूप छान लागते चवीला, तर अतिशय अप्रतिम अशी basundi लागते आणि पौष्टिक अशी आपली basundi तयार होत आहे. आता ही basundi बनवत असताना आपण त्याच्यामध्ये दूध घालणार आहोत, वेलची घालणार आहे आणि ड्रायफ्रूट वापरणार आहे. पहा, कणिक मळण्यासाठी पाणी हे कोमट पाणी घ्यायचं आहे. कोमट पाणी आणि कणिक मळल्यामुळे काय होतं की आपल्या चपात्या ज्या आहेत ना त्या मऊ अशा होतात. पहा, आपली कणिक मळून झालेली आहे. याच्यावर आता मी झाकण ठेवते. पहा, आपणाला basundi बनवण्यासाठी गाजर आपण उकडलेले आहेत, साखर अर्धी वाटी, ड्रायफ्रूट घेतलेला आहे, वेलची बारीक केलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर आहे. पहा, आपला कुकर झालेला आहे. गाजरे आपलं पहा छान असं उकडलं गेलेलं आहे.
आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेणार आहोत. पहा, गाजर जे आहे अतिशय छान उकडलेलं, अगदी मऊ असं झालेलं आहे. बारीक आपण आता हे फिरून घेत आहोत. पहा, अगदी बारीक असं आपण हे पहा अगदी फिरवून घेतलेलं आहे. अगदी खूप बारीक अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता हे एका भांड्यात काढून घेते. आता हे आपण दुसरी बॅच घेत आहोत बारीक करून. पहा, छान असं आपलं हे <clears throat> बारीक करून झालेलं आहे गाजर, अगदी स्मूथ असं झालेलं आहे. पहा, तुम्हाला हवं असेल तर चाळणीनं आपण हे गाळून घेतलं तरीही चालेल, पण हे छान असं बारीक झालेलं आहे. मी आता असंच वापरत आहे. इकडे आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. याच्यात पहा आपण 1 चमचा हे तूप घालत आहे. तूप आहे ते पहा आपलं वितळलेलं आहे तूप. आता याच्यामध्ये आपण हे जे गाजराचं वाटप करून घेतलं बारीक, आता हे घालत आहोत. हे तुपावर आपण जरा परतून घेणार आहोत 1 मिनिटासाठी. पहा, आपण हे एकसारखं हलवत राहायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटासाठीच आपण हे परतून घेत आहोत. पहा, याच्यातील जे पाणी आहे ना ते मग अशा पद्धतीनं आटलं जातं. मग पहा, हे परतून झालेलं आहे. याच्यात आपण आता ही साखर घालत आहोत. अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे. ही आपण वेलची घालत आहोत.
आपण घातलेली आता साखर आहे ना, ही साखर पूर्णतः आपण विरघळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतरच आपण याच्यात दूध घालणार आहोत. जे दूध घेतलेलं आहे ना, हे दूध घालत आहोत. पहा, कलर अतिशय छान असा येत आहे आणि स्मेलही खूप छान असा येत आहे. थोडं थोडं दूध घालत आपण हे मिक्स करत आहोत. पहा, याला छानशी उकळी आली की आपण गॅस जो आहे हा मीडियम करणार आहोत. दूध घातल्यानंतर आपण काय करायचं आहे, एकसारखं पळीनं हलवत राहायचं आहे. कारण काय होतं की मग बऱ्याच वेळेला दूध जे आहे ना ते फुटलं जातं, मग ती बासुंदीला टेस्ट व्यवस्थित येत नाही. त्यामुळे एकसारखं आपण अशा पद्धतीनं हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपली बासुंदी जी आहे ना ती छान अशी होते. अगदी मऊ मुलायम जसे म्हणतो ना, दाटसरपणाही त्याला अतिशय छान असा येतो. पहा, याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस जो आहे तो मीडियम करत आहोत. 1-2 मिनिट आपण अशा पद्धतीनं याला शिजवून घेणार आहोत. पहा, छान झालेले आपण आता हे ड्रायफ्रूट घालत आहोत त्याच्यात. गॅस आपण आता बंद करणार आहोत. बासुंदी आपली तयार झालेली आहे. आपण आता चपात्या बनवत आहोत.
पहा, आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. आपण आता ताटात वाढून घेऊया. ही आमटी आहे, हा भात आहे, चपाती आणि सुंदर अशी झालेली आपली ही बासुंदी. आणि याच्यावर हे ड्रायफ्रूट आणि हे आपलं सॅलड आहे. पहा, खूप छान अशी आपली थाळी ही तयार झालेली आहे. बासुंदी पहा, खूप सुंदर, कलरही किती छान आलेला आहे, स्मेल तर अतिशय सुंदर आहे आणि टेस्ट तर अतिशय जबरदस्त अशी याची टेस्ट आहे. पहा, खूप सुंदर अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर पहा, तुम्हीही अशा पद्धतीची बासुंदी जरूर करा आणि अशी परिपूर्ण थाळी तयार करा. खूप छान चपाती आहे, त्या सॅलड आहे, आमटी आहे, भात आहे आणि लोणचं आहे. तर चला, गाजरचा सीझन आता चालू आहे. खूप सुंदर सुंदर अशी गाजर बाजारात येत आहे. मग तुम्हीही अशा प्रकारची बासुंदी जरूर करा. टेस्ट तर अतिशय सुंदर अशी आहे, स्मेलही याचा छान येतो आणि कलर तर अतिशय सुंदर असा आलेला आहे. मग चला, तुम्ही बासुंदी अशी जरूर करा आणि कशी झाली हे सांगायला मात्र विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा, हसवत रहा. आणि हो, पुढचा भाग म्हणजे पुढचा एपिसोड पाहायला विसरू नका. पुढची रेसिपी काय असणार आहे अवश्य पहा आणि कमेंट अवश्य करा. तोपर्यंत धन्यवाद.